समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील अंबवडे येथील बँगलोर स्थित उद्योजक प्रकाश शेठ निवृत्ती नलवडे यांची सुकन्या प्रीती आणि वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील विठ्ठल विष्णू देवकर यांचे सुपुत्र अजिंक्य यांचा शुभविवाह विटा येथील श्री मंगल कार्यालयात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नंदकुमार मोरे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र दादा पवार, सुरेश शेठ शिंदे, भास्कर शेठ चव्हाण, पंचायत समितीचे माजी उपसभापती नाना पुजारी, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, माजी संचालक काकासाहेब मोरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, सुभाषराव मोरे, विजयशेठ शितोळे, डॉक्टर महेश माने, सुभाषराव शितोळे, पांडुरंग झगडे, रवींद्र पवार, मोहनराव बुदे, ॲडव्होकेट संतोष पवार, डॉक्टर सचिन पवार, संभाजी पवार, अंकुशराव पवार, ज्ञानेश्वर इंगवले, अरुणराव काकडे, सोमनाथ काकडे, श्रीकांत धर्माधिकारी, नितीन क्षीरसागर आदींसह राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील शेकडो मान्यवरांनी उपस्थित राहून नूतन वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. माजी सरपंच शिवाजीराव नलवडे, महादेव पवार अप्पा, विकास नलवडे, साहेबराव नाईक पवार, दत्तात्रय काकडे, डॉक्टर सोपान पवार यांनी स्वागत केले. प्रशांत कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले.
च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मंगवती वेदिका सिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जलही समुद्र सरिता घडी समीप नवरा घेऊनिया वाखरा ग्रह्योत्के मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते थरा दृष्टा दृष्ट वधुवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे. मोरे दादा यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभागमन होत आहे. आपलाही सन्मानपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं नितीनजी क्षीरसागर यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभागमन. आपलंही सन्मानपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा सर्व आप्त सुखे सज्जन मंडळींना नम्रतापूर्वक प्रार्थना की सर्वांनी जेवणाचा सुमधुर स्वाद घेऊनच या ठिकाणून प्रस्थान करायचंय. राजकारण, समाजकारण, अर्थकारण, संगीत कला, क्रीडा क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, माझा बळीराजा शेतकरी वर्ग, नलवडे परिवार आणि देवकर परिवारांचे आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार, सर्वांचंच मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत आणि सर्वांना विनम्र प्रार्थना की सर्वांनी जेवणाचा सुमधुर स्वाद घेऊनच या ठिकाणाहून प्रस्थान करायचं. जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये.
చిలుకలూరి చింతామణి నా పేరంటే.
हे मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मशालीचा गोंधळाला गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे आणि अरुण काकडे, विटा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.